मुंबईमध्ये आंदोलनासाठी पोहोचलेलो आहे जरांगे पाटलाकडे. आता आमचे जळगावचे युवा उद्योजक आरक्षणावर दादाच्या कार्याबद्दल दोन शब्द बोलतील. इकडे या सर, इकडे या. घ्या. जळगावचे युवा उद्योजक.
जय शिवराय मित्रांनो, फायनल आहे मी आता या ठिकाणी एक 6 वाजेला मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणचं जर वातावरण जर बघितलं तर सगळीकडं मुंबई जाम झाली आहे आणि सगळीकडं भगवमय या ठिकाणी वातावरण चाललं आहे. खरं तर लोक म्हणतात पावसाचा आणि मराठ्यांचा अंदाज लावता येत नाही, पण याचं निश्चितच उत्तर इथं मुंबईत आल्यानंतर आम्हाला मिळालं. मित्रांनो, सरकारने ज्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं होतं, परंतु नियोजनाचं फार चुकीचं झालं असं या ठिकाणी दिसतंय. त्याचं कारण असं आहे, ट्रॅफिक ज्या पद्धतीने वळवली. आता आम्ही या ठिकाणी वडाळा सेक्शन हे मुंबईचा जो भाग आहे त्या ठिकाणी आहे, परंतु या ठिकाणी जे प्रशासनाने पार्किंगची जी सोय या ठिकाणी केली होती, परंतु बघू शकता आपण पार्किंग या ठिकाणी अगोदरच रात्रीच्याला भरलेली आहे. आता आपण तुम्हाला या ठिकाणची पार्किंग दाखवतोय. हे बघा, पूर्ण पार्किंग या ठिकाणी फुल झाली आहे आणि आम्ही सध्या आहे त्या परिस्थितीत जसे रस्त्यावर उभे आहोत तसेच उभे आहोत. त्याच्यापेक्षा आम्हाला पुढेही जाता येईना आणि मागेही जाता येईना. त्याचं कारण असं आहे, कुठली या ठिकाणी आपण पाठीमाग आणि पुढे जायचं ठरवलं तर ते जाणं शक्य नाही आहे. त्या ठिकाणी सगळे मराठे मावळे या ठिकाणी थांबलेले आहे. बरेच जण मंडळी आता या ठिकाणून आझाद मैदान एक 8 किलोमीटरपर्यंत आहे, परंतु 8 किलोमीटरपर्यंत गाड्यांच्या रांगाच रांगा पुढे थांबल्या आहे. पाठीमागे किती लांबपर्यंत राहणं त्याचा अंदाज लावता येत नाही. बरेच मावळे या ठिकाणी उतरून आता आझाद मैदानाच्या दिशेने कूच करत आहेत. तर आपण बघू शकता मित्रांनो, बरीच मंडळी उभी राहून रस्त्यावर, रस्त्याच्या बाजूला या ठिकाणी या मोर्चाचा आनंद घेत आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ताच या ठिकाणी संदेश येत आहे की आझाद मैदान ऑलरेडी फुल झाले आहे. या ठिकाणचे जे बस स्टॉप आहे तेही या ठिकाणी ऑलरेडी फुल झाले आहे. जे CST म्हणजे आपण जे रेल्वे स्टेशन तेही पण या ठिकाणी एकदम फुल झाले. त्याच्यामुळं आता कुठंच अशी रिकामी जागा नाही, काही राहिलेलीच नाही आहे. सगळीकडं मुंबई भगवामय झाली आहे आणि निश्चितच मराठ्यांनी हा इतिहास घडवलेला आहे. मराठ्यांनी परत एकदा मुंबई नेहमीप्रमाणे जाम केलेली आहे. हा निश्चितच एक इतिहास या ठिकाणी घडलेला आहे. जय हिंद.
मराठी मुंबईत घुसलेलेच.
आणि मराठे जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे टोटल मराठे जवळपास मुंबईमध्ये घुसलेलेच आहे. तर मित्रांनो, आपण सगळीकडे बघू शकता, सगळीकडे तुम्हाला भगवमय वातावरण दिसतंय, सगळीकडं मराठेच मराठे या ठिकाणी दिसतील. जय हिंद, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.